मी पप्पाचं नाव सांगणार आहे. पप्पाने चालू केली बाबा.
चालू लाईव्ह घेतलं तर माझ्या माहिती.
तुम्हीच दिला चालू करून, मी थोडी चालू केली.
मम्मी पप्पा, मम्मी म्हणते की मला चालू करतात नाही, पप्पा दिले चालू करून.
चालू करून कशाला द्यायचं? मला चालूच करता येत नाही, लाईव्ह चालू. पप्पांनी चालू करून दिली, मी गप्पा मारती. हम्म, या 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 सर्वजण. लाईक केलंय कुणीतरी, कमेंट करा. कोण आहे कमेंट करा. आणि ज्याला नाही यायचं लाईव्हला, नाही आवडत ते नाही आलं तरी चालतंय. हाय विजू, एक नंबर लाईक. विजून लाईक केले. पहिल्या नंबर माझ्या भावाचा बघा. विजून लगेच लाईक केलं. ताई जेवलीस काय? हो, जेवण झालं. तुझं झालं का विजू जेवण? पटपट लाईक करा. हॅलो, हाय. आणि मराठीत कमेंट करा बरं प्लीज. होत आहे जेवण झालं. मराठीत कमेंट करा. हिंदी भी करू शकता, मराठी हिंदी.
यांनी हॅलो म्हणलो. प्लीज नाव सांगा तुमचं. इंग्लिश नाही वाचता येत. चला सी सीवरून खाली या, सी सीवरून खाली या. चला ताई, आजचा व्हिडिओ खूप छान आहे. हो का? बनवला आज असंच. Thank you. आज व्हिडिओज नव्हते टाकण्यासाठी मग टाकला. सी सीवरून खाली या. नमस्कार सारिका. श्री स्वामी समर्थ ताई. ताई जेवण झालं का तुमचं? आणि नाव सांगा बरोबर, इंग्लिश नाही वाचता येत. आणि प्लीज घाण कमेंट करू नका कोणी पण. माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला. वैष्णवीच्या लाईव्हला गेली होती का? वैष्णवीच लाईव्हच नाही दिसली मला. किती वाजता होती काय माहित वैष्णवीची लाईव्ह. लाईव्ह करा, डन करा, छान छान कमेंट करा, बहिणीला सपोर्ट करा माझ्या. चालू आहे वैष्णवी ताईची. वैष्णवी ताईची किती वाजता लाईव्ह होती माहित नाही. ते कमेंटच होत नव्हत्या वैष्णवी ताईच्या याला. कमेंट कमेंटच दिसत नव्हत्या कुठं. गेली होती लाईव्हला पण कमेंट करताच येत नव्हत्या. वैष्णवीची लाईव्ह चालू आहे आता का? आता बघितलं मी, म्हणलं कुणीच नाही आता लाईव्हला. म्हणलं मी घेते आता, दोन वाजले.
म्हणून मी दोन वाजता घेतली आता लाईव्ह. हो, मी होते. हो का? नाही, मला माहितीच नाही. आणि काल बघितलं तर त्यांना कमेंटच करताच येत नव्हत्या. काल बघितलं मी ते वैष्णवी ताई लाईव्हला होते ना, त्यांना कमेंटच होत नव्हते. हो, मी होते. हो का, छान. आमच्या इकडे बघा कसं ऊन पडले आज. किती ऊन आहे आज, खूप ऊन आहे आमच्या इकडं. हाय. कोण? हाय हाय. हॅलो, नमस्कार. शं पाऊस आहे का तिकडे? इकडे नाही पाऊस, ऊन नाही. जेवलीस का? जेवले जेवले मी. तुम्ही जेवलात का? जेवण झालं का ताई? जेवण झालं दादा? नाव काय आहे? आय डीला आहे ना नाव. स्वामी समर्थ. जेवण झालं का ताई? इकडे मी ना. <laughs> दादा, झालं का?